नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण बघितलं की अर्जुनाने ईश्वराला एक प्रश्न विचारलाय आणि तो प्रश्न म्हणजे, देवा, सगुण भक्त आणि निर्गुण भक्त यातील खरी भक्ती कोणती? भगवंत सांगतायत दोन्ही भक्ती खऱ्याच. या दोन भक्तांच्या मध्ये अशी गडबड करता नाही यायची. हा प्रिय का तो प्रिय असं नाही करता यायचं. जसं आईला विचारतात तुझा मुलगा लाडका कोणता, आणि तिची जशी अवस्था होईल तशी भगवंताची होईल. त्यालाही नाही सांगता यायचं की तू तुझा आवडता भक्त कोणता, भक्तीचा खरा मार्ग कोणता. कोणताही मार्ग भक्तीचा असो, तो खराच म्हटला पाहिजे, तो योग्यच म्हटला पाहिजे, तो चांगलाच म्हटला पाहिजे. आपण कालचा भाग जिथे सोडला होता ना तिथून आपण सुरुवात करूया. सगुण भक्ती ही प्रारंभाची तयारी असते आणि जेव्हा आपण त्याच्याशी एकरूप होतो, ध्यान लावतो, तेव्हा त्याच्याकडून पुन्हा निर्गुण निराकार भक्तीकडे जात असतो. तशी निर्गुण भक्ती ही कठीण आणि सगुण भक्ती तुलनेत सोपी, कारण सगुण भक्तीत प्रतीकाच्याकडे जीव लागत असतो. पण या सगुण भक्तीमध्ये काही दोष आहेत. ते दोष कसे आहेत? जेव्हा माझ्या भक्तीसाठी मी माझी काही प्रतीकं निर्माण करतो आणि त्या प्रतीकांना सर्वश्रेष्ठ समजायला लागतो, तेव्हा तीच प्रतीकं सर्वश्रेष्ठ समजून अन्य प्रतीकांच्या प्रती आमच्या मनामध्ये रागाची, द्वेषाची भावना येऊ शकते. म्हणजे काही निर्गुण निराकार भक्ती करणाऱ्यांना जेव्हा आपल्या दैवतावरती सगुण साकार असल्याचा थोडाही लवलेश वाटू लागला की मग सरतन से जुदा वाल्या भावना वाढू लागतात. मग अमक्या धर्माचं चूक आहे, तमक्या धर्माचं प्रतीक चूक आहेत असं आपण म्हणू लागतो. एवढंच काय, एकाच धर्मातल्या वेगवेगळ्या प्रतीकांच्या विषयी आपल्या मनात असा रोष असतोच की. शैव आणि वैष्णवांच्या मधला वाद का कमी आहे? म्हणजे कट्टर वैष्णवांच्या घरी जेव्हा अंगण सारवलं जायचं तेव्हा ते उभं सारवलं जायचं म्हणे, आडवं नाही हा, आडवं शैव. मग वैष्णवांचा गंध उभा म्हणून ते उभं सारवलं पाहिजे, इतकी कट्टरता त्यात येऊ लागली. मग कर्मठतेला कर्मकांडाची आणि कर्मकांडाला कर्मठतेची जोड मिळाली की मग एकमेकांच्या प्रतीकाला कमी समजण्याचा प्रकार होऊ लागतो. म्हणजे एखादं वस्त्र फाटलं असेल तर साधारणतः आपल्याकडं त्या वस्त्राला शिवून दे म्हणण्याचा प्रकार आहे. शिवणे, सुईदोरा घ्यावा आणि शिवावं. आता या शिवण्यात शिव आहे आणि शिवाचा उच्चार करायला नको म्हणून याला वैष्णवून दे म्हणणाऱ्यांची संख्याही आहे.
है ना? ही तर खरी गंमत आहे. जेव्हा माझ्या प्रतीकाच्या विषयी माझ्या मनात आत्यंतिक आदराची भावना निर्माण होते तिथपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा अन्यांच्या प्रतीकाविषयी माझ्या मनात तिटकाऱ्याची, तिरस्काराची, वाईटाची भावना येते तेव्हा त्या सगुण साकार भक्तीला दोष लागू लागतो. अन्य धर्मीय जसे माझ्या हिंदू धर्माकडे चुकीच्या गोष्टी सांगू लागतात तसा माझ्या हिंदू धर्मातल्या सुद्धा आपसातल्या गोष्टी चुकीच्या होऊ शकतात. आपणच इतरांच्या प्रतीकांचा अपमान करू लागतो. हा अपमान होता कामा नये, कारण भक्ती कोणत्याही प्रकाराची असो, कोणत्याही प्रकाराची. आपण तर त्या कथा ऐकलेल्या आहेत सगळे. म्हणजे काय लावलंय शिव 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 म्हणत एक वृक्षावर बेलाच्या वृक्षावर बसलेला चोर बेलाची पानं त्या शिवाची नावं घेत टाकतो ती पिंडीवर पडतात, त्याचं पुण्य त्याला लागतं म्हणे. अनावधानाने घेतलेलं नाव सुद्धा देवाच्या पर्यंत पोचवत असेल तर प्रतीक करून, प्रतिमा तयार करून त्याचं केलेलं पूजन देवाला प्रिय असेल की. इथे आमच्या मनात जमत नाही म्हणून वादविवाद घालणारे कोणता देव प्रिय, देवाला कोणती भक्ती प्रिय याचा अंदाज लावत असतात. अहो वाद आम्ही घालावा हो, राम मोठा की महादेव मोठा, ते दोघं वेगळाच वाद घालतायत. त्या रामेश्वर शब्दावरून वाद आहे. राम ज्याचा ईश्वर तो रामेश्वर की जो रामाचा ईश्वर तो रामेश्वर, असा वाद त्या दोघांच्या मध्ये चालू आहे. दोघंही एकमेकांना एकमेकांचा ईश्वर म्हणतायत आणि इथे आपण शैव वैष्णव भेद घालत बसलेलो आहोत. म्हणून संतांनी उगाच संत म्हणत नाहीत ना, वेदांचा तो अर्थ आमासीच ठावा इतरांनी वाहवा भार मात्र, उगाच म्हणत नाहीत. म्हणून भ्रम भेदाभेदा मंगळ हे संतांनी सांगितलं. बाकी काही असो, तुम्ही काय समजायचं ते समजा, हरिहरा भेद करू नये वाद हे संतांनी सांगितलं, म्हणून त्यांना वेदांचा अर्थ कळाला. हा वेदांचा अर्थ करणारी माणसं समजली पाहिजेत. आपण नेमके इथे गडबड करू लागतो. सगुण भक्तीला जे काही दोष आहेत नाही ते इथे आहेत. दोन कथा आहेत. एक घंटाकर्ण नावाच्या व्यक्तीची कथा स्वामी विवेकानंदांनी वारंवार सांगितलेली आहे. त्या घंटाकर्णाचं म्हणे महादेवावर विशेष प्रेम, त्याला विष्णूचा राग, तो विष्णूची पूजाही करायचा नाही, विष्णूला देवही मानायचा नाही, आपलं समजायचा नाही, हे त्याचं विशेष प्रेम. एक दिवशी दोघांनी मिळून ठरवलं की याला म्हणले आता आपण दाखवूच, आपण दोन वेगळे नाहीत, हे त्याला कळलं पाहिजे, त्याच्या मनातला हरिहरातला भेद गेला पाहिजे.
आणि हा शिवपिंडी समोर पूजा करत असताना अचानक दोघही हरिहर एकत्र अर्ध्या अर्ध्या अवतारात, जसे अर्धनारी नटेश्वर तसे अवतरले. आता या घंटाकर्णाला बाकीच्याची काही कर्तव्यच नव्हतं. यानं बघितलं, मी धूप लावलाय, मी सुगंधी द्रव्य लावलीत आणि एक नागपुडी विष्णूची आहे आणि त्यातून ते माझ्या सुगंधी द्रव्याचा उपयोग घेतायत, उपभोग घेतायत, मी फक्त महादेवासाठी करतोय. त्यांनी बोट घेतलं आणि विष्णूचं नाक बंद करून टाकलं. अशा घंटाकर्णाला काय घंटा करणार आहे? धर्म काय येतो? काही करणार नाही. अशा लोकांच्या साठी या भक्तीचं महत्व भगवंत सांगतायत. अरे असा भेदाभेद नाही करता यायचा, मला असं डावं उजवं नाही करता यायचं. आपल्याकडे अलीकडच्या काळातली एक गोष्ट आहे, संतश्रेष्ठ नरहरी महाराजांची. ते शिवभक्त. नरहरी महाराजांना विठ्ठलाविषयी कसलंच प्रेम नाही. नरहरी महाराज सोनार असल्यामुळे एकाला देवाच्या कमरेला करदोडा करायचा होता. आता करदोडा करायचा आहे तर माप घ्यावं लागेल. आताच्या सारखी स्थिती नव्हती. ज्याला करायचं आहे त्यानं जाऊन माप घ्यायचं आणि त्यांनी माप घेऊनच ते करायचं. नरहरी महाराजांना विठ्ठलाचं तोंडही बघायचं नाहीये. मग मग काय करा? ते म्हणाले एक काम करा, मी माप घ्यायला येतो पण डोळ्यावर पट्टी बांधून त्याच्या कमरेचं माप घेईन आणि मग बघू आपण कसं करायचं ते. ते म्हणलं ठीक आहे, तसं तर तसं. आता हे नरहरी महाराज विठ्ठलाच्या कमरेचं माप घ्यायला गेले आणि हाताने विठ्ठलाच्या मूर्तीला स्पर्श केला. डोळ्यावर तर पट्टी बांधलेली. विठ्ठलाच्या मूर्तीला स्पर्श केल्याबरोबर जाणीव झाली की ही विठ्ठलाची कंबर नाहीच आहे, ही तर महादेवाची पिंड आहे. पुन्हा एकदा त्यांनी पुन्हा स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, वर बघितलं हात लावून तर पुन्हा स्पर्श केला, पुन्हा पिंडीचीच जाणीव झाली. डोळे उघडून बघितलं, अरे ही तर मूर्ती विठ्ठलाची आहे आणि मला पिंडीची का जाणीव होती आहे? मग कळलं की विठ्ठल आणि महादेव दोन्ही एकच आहेत. हे असं करणारी जी मंडळी आहेत ना, त्यांनी म्हणजे पुढे नरहरी महाराजांना या सगळ्याची जाणीव झाली आणि त्यांचा हरिहरातला भेदभावच संपला. विठ्ठल देव ईश्वर असं कधीच करत नाही, तो आपल्या सगळ्या भक्तांना समान मानतो. म्हणून ज्ञानेश्वरी सुद्धा ज्ञानदेवानी सांगून ठेवलंय, ते पापयोनी ही होतो का, ते शुतारिद नवतु का, परिमासितुं किदा तुंका तुटी नाही. पापयोनीतले असे तरी चालेल, काही फरक पडत नाही, पण त्याच्या मनात भक्ती आहे ना, ठीक आहे. हे पटवून द्यायला म्हणजे ईश्वराने जे सांगितले ते पटवून द्यायला माऊली फार छान दृष्टांत देतात. माऊली म्हणतात, राजाज्ञेची अक्षरे अथी ते या एका चर्मासाठी जोडती, त्या चर्मासही जोडती सकळा ही वस्तू. राजाज्ञेची अक्षरं महत्वाची आहेत, ती चामड्यावर पडली की चामड्याचं महत्व वाढून जातं आणि त्या चामड्याने बऱ्याच गोष्टी साध्य करतात. राजाज्ञा महत्वाची आहे, राजमुद्रा महत्वाची आहे, ती चामड्यावर पडल्याबरोबर चामड्याचं राजपत्र होऊन जातं.
राजपत्र कशाचं होतं? राजमुद्रा असेल तर राजपत्र होतं, चामड्याचं राजपत्र होत नसतं. राजमुद्रा पडली की होतं. तसा या देहात भक्ती संचारली, भक्तीची नाममुद्रा लागली, भक्तीची मुद्रा लागली की आपण मोठं होऊन जातो. मग एक अमुक एक हलका, अमुक एक भारी, असलं काही शिल्लक राहत नाही. भक्ती असली पाहिजे. सगुण भक्तीच्या पायऱ्या चढून यश मिळायला लागलं की मग निर्गुण भक्तीकडे जायचं असतं. हे निर्गुण भक्तीकडे जाणं आपल्याला समजलं पाहिजे. आणि ईश्वरासाठी सगुण असो की निर्गुण, कोणताही भक्त तेवढाच महत्वाचा असतो. नमस्कार.